जय शिवराय. मी पांडुरंग कदम. या महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना विनंती आहे की लोकसभेचा प्रचार करण्यासाठी जर उमेदवार आपल्या गावामध्ये येत असेल तर कृपया त्यांना गावामध्ये येऊ द्यात. त्यांना प्रचार करण्याचा संविधानाने अधिकार दिलेला आहे. या भारतामध्ये लोकशाही आहे आणि त्यामुळं जर उमेदवार त्याच्या प्रचारासाठी गावोगाव जात असेल तर त्या ठिकाणी निश्चित त्याला जाण्याचा अधिकार आहे आणि आपण त्याला जाऊ द्यावं. खास करून मी परभणीमध्ये असणाऱ्या मराठा बांधवांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की जर उमेदवार लोकसभेचा प्रचार करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जात असेल, देवाच्या दर्शनासाठी जात असेल तर आपल्याला विनंती आहे भावांनो की त्यांना त्यांचं काम करू द्या. आपल्याला काय दाखवायचंय ते आपण आपल्या मताच्या रूपाने या ठिकाणी आपल्या तुमच्या मनामध्ये खतखत आहे, तुमच्या मनामध्ये राग आहे, तो मी समजू शकतो, परंतु तो राग दाखवण्यासाठी तुम्हाला सव्वीस तारीख आहे किंवा म्हणजे या परभणी जिल्ह्यासाठीची सव्वीस एप्रिल ही तारीख आहे आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनामध्ये असणारा राग व्यक्त करा, परंतु उमेदवाराला अडवून या ठिकाणी आपला राग व्यक्त करून हा जो लढा आहे हा वेगळ्या मार्गाला जाईल याचा कृपया आपण थोडासा विचार करावा, ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी खास करून करायची. कृपया आपण कोणत्याही उमेदवाराला प्रत्येक गावात जाऊ द्या, त्यांना तो संविधानाने दिलेला अधिकार आहे, त्या अधिकारावरती तुम्ही गदा आणण्याचं काम करू नका. ही विनंती या ठिकाणी मी तुमचा छोटा भाऊ म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतोय. मी सुद्धा या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सक्रिय होतो, आजही आहे आणि यापुढेही भविष्यामध्ये या ठिकाणी सक्रिय राहणार आहे, परंतु आपण जे करत आहात ते चुकीचं आहे आणि याचे परिणाम या ठिकाणी वेगळे होऊ शकतात. त्यामुळं या महाराष्ट्रातील आणि खास करून परभणी जिल्ह्यातील सर्व मराठा भावांना या ठिकाणी विनंती करतो की जो उमेदवार आपल्या गावामध्ये प्रचारासाठी येत असेल, देवदर्शनासाठी येत असेल, तो कोणत्याही पक्षाचा असो, मी कोणत्याच एका पर्टिक्युलर पक्षाबद्दल बोलत नाही, तो कोणत्याही पक्षाचा असेल तर या ठिकाणी त्याला गावामध्ये येऊ द्यात, त्याचा त्याला प्रचार करू द्यात, देवाचं दर्शन या ठिकाणी त्याला घेऊ द्यात. कृपया त्याला कुणीही अडवण्याचा प्रयत्न करू नका. विनंती आहे, तुमचा एक लहान भाऊ म्हणून पुन्हा पुन्हा या ठिकाणी विनंती करतोय. लोकशाहीमध्ये संविधानाने या ठिकाणी त्यांना दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराचा त्यांना पुरेपूर या ठिकाणी फायदा घेऊ द्यात. तुम्हाला काय, तुम्हाला तुमच्या मनातली जी राग आहे, तुमच्या मनातला जो खंत आहे, तुमच्या मनातलं जे दुःख आहे ते तुम्ही मतदानाच्या रूपातून या ठिकाणी बाहेर पाडा, परंतु कृपया कोणत्याही उमेदवाराला तुमच्या गावामध्ये येण्यापासून या ठिकाणी अडवू नका. याच्यातून एक वेगळी भूमिका या ठिकाणी होऊ शकते, एक वेगळा मेसेज या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळे पुन्हाच एकदा हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे की जो कोणी उमेदवार लोकसभेला उभा असेल तर त्याला प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी जाऊ द्यात, त्याला या ठिकाणी त्याचा प्रचार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्या गावामध्ये एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये दर्शन घेण्याचा सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे अधिकार आहे. कृपया आपण एकत्र येऊन घोषणाबाजी करून त्या उमेदवाराला या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करू नये. याचा एक वेगळा मेसेज या ठिकाणी जाऊ शकतो. आता सगळ्याच गोष्टी या ठिकाणी मला सविस्तरपणे बोलता येत नाही, पण मला माझ्या म्हणण्याचा काय आशय आहे, मला काय सांगायचं आहे, माझ्या बोलण्यातून काय व्यक्त होतंय हे या ठिकाणी आपण प्रत्येक मराठा बांधवांनी या ठिकाणी समजून घ्यावं. आणि मी जे काही कळकळीची विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतोय तर आपण ही विनंती या ठिकाणी समजून घ्यावी, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं आणि त्यासाठी या ठिकाणी खास करून व्हिडिओ बनवला होता. तरी पुन्हाच एकदा सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, कोणता उमेदवार आपल्या गावामध्ये प्रचारासाठी येत असेल लोकसभेसाठी तर बिलकुल त्या ठिकाणी त्याला प्रचारासाठी येऊ द्यात, त्याला संविधानाने दिलेला तो अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा त्याला वापर करू द्यात. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय. तुर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख.